श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 10 सप्टेंबर. रामापायी ठेवा मन, नाम घ्यावे रात्रंदिन. राम हा मंत्र निराकार, जपा वारंवार हेची एक. हेची एक करा राम दृढ करा, पुनरपी संसारा येणे नाही. येणे नाही पुन्हा सांगितली मात, जानकीचा कांत आळवावा. पार्वती रमन जपे राम नाम, विषाचे दहन तेने झाले. दीनदास म्हणे वाल्मिक तरला, पापी उद्धरिला अजामेळ. जयासी लागला राम नाम चाळा, आठवी गोपाळा सर्व काळ. सर्व काळमती संतांचे संगती, जोडिला श्रीपती येणे पंथे. तिन्ही लोकी श्रेष्ठ राम नाम एक, धरुणी विवेक जपे सदा. हनुमंते केले लंकेसी उड्डाण, राम नाम ठाण हृदया माझी. दीनदास म्हणे वानर तरले, नामी कोटी कुळे उद्धरती, राम नामा विणे साधन हे जनी. बरळती प्राणी स्वप्ना माझी, स्वप्नीचा विचार तैसा हा संसार, सोडूनी असार राम ध्यावा. रामनाम ध्वनी उच्चारिता वाणी, पापाची ते धुनी होय तेने. सिंधूंचे मंथन रत्नांची ही खाण, तैसे हे साधन रामनाम. वेदांचेही खंड योगांचे ते बंड, त्यांचे काळे तोंड दास म्हणे. मन हेची रामदेही आत्मा राम, जनी मेघश्याम पाहे डोळा. पाहुनिया डोळा स्वरूपी मुरावे, वाचेसी असावे रामनाम. नारायण नामे प्रल्हाद तरला, अजामेळ झाला एकरूप. एकरूप झाले वसिष्ठ महामुनी, तया चापपाणी वश झाला. दीनदास म्हणे स्मरे रघुनाथा, संसाराची चिंता त्यासी नसे. जनी जनार्दन रामाचे चिंतन, सत्याची ही खाण रामनाम. गायीचे रक्षण भूतदया जाण, अतिथीसी अन्न घाला तुम्ही. संतांचा संग विषयाचा त्याग, रामनामी दंग होऊन या राहे. रामकृष्ण हरी एकची स्वरूप, अवताराची लीला वेगळाली. दीनदास सांगे लावून या ध्यान, तुम्ही आत्मज्ञान जतन करा, यत्न परोपरी साधनाचे भरी. आवळे घेता करी तैसे होय, तैसे होय म्हणून करा त्याग, साधावा तो योग रामनामे.
रामनामी आस ठेवून या खास, वृथा न जाय श्वास ऐसे करा. ऐसे करा तुम्ही संसारी असता, वाया आणिक पंथा जाऊ नका. दीनदासाचे बोल मानू नका फोल, भगवत वत्सल राम हृदयी धरा, मनाची या मागे जाऊ नका तुम्ही. येतो आता आम्ही कृपा करा, शेवटची विनवणी ऐका तुम्ही काणी, संसार जाचनी पडू नका. रामपाठ तुम्हा सांगितला आज, आणि कांचे काज नाही आता. नित्यपाठ करी मानगंगा तिरी, होसी अधिकारी मोक्षाचा तू. ब्रह्मचैतन्य नाम सद्गुरूचे कृपे, दीनदास जपे राम सदा. आजचे बोधवचन. मणी धरा राम हाती धरा काम, वाऊगाची श्रम करू नका. जय जय रघुवीर समर्थ.